सध्या लग्नसराई सुरू आहे. लग्नसराई निमित्त कराडमधील गांधी ज्वेलर्समध्ये खास नवरीसाठी लागणाऱ्या बांगड्या आणि पाटल्याचे नाविन्यपूर्ण डिझाईन्स उपलब्ध आहेत. तेव्हा या लग्नसराई निमित्त दागिने खरेदी करण्यासाठी कराडमधील गांधी ज्वेलर्सला अवश्य भेट द्या. सध्या लग्नसराई सुरू आहे. लग्नसराईमध्ये दागिन्यांना अनन्यसाधारण महत्त्व असतं. कराडमधील गांधी ज्वेलर्समध्ये खास लग्नसराईनिमित्त विवाह फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. या विवाह फेस्टिवलच्या माध्यमातून नवरीसाठी लागणारे विविध दागिन्यांचे मनमोहक प्रकार विविध डिझाईन्समध्ये उपलब्ध आहेत. कराडमधील गांधी ज्वेलर्समध्ये खास नवरीसाठी लागणाऱ्या गंठण आणि बांगड्या यांचे नाविन्यपूर्ण आकर्षक असे विविध डिझाईन्समधल्या बांगड्या आणि पाटल्या उपलब्ध आहेत. तसेच विवाह फेस्टिवलच्या निमित्तानं गांधी ज्वेलर्समध्ये 75,000 रुपयांच्या दागिन्यांच्या खरेदीवर ग्राहकांना पैठणी साडी भेट मिळणार आहे. याचबरोबर कोणत्याही सुवर्ण अलंकार खरेदीवरती 22% मजुरीवरती सूट मिळणार आहे. तेव्हा या विवाह सराईमध्ये आपल्या आवडीच्या बांगड्या, पाटल्या तसेच इतर दागिने घेण्यासाठी कराडमधील पटेल आहुजासमोर असणाऱ्या गांधी ज्वेलर्सला अवश्य भेट द्या आणि खरेदी करा तुमच्या आवडीचे मनमोहक दागिने.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.